गेले शेतमालक. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आणि मजेत आहे. तर मंडळी, आत्ता वाजलेत सकाळचे 9 आणि मी आंघोळ वगैरे करून आता आलोय रानामध्ये. काल खूप जास्त पाऊस, वारा आणि गारा झाल्यात. भयानक असं वारं होतं काल. काल दुपारनंतर एकदमच वातावरणामध्ये चेंज झाला आणि खूप जास्त वारं आणि पाऊस पडले. तर मंडळी, शेतामध्ये आलोय. शेतामध्ये इथं सध्या नांगरायला वगैरे चालू आहे, कारण आता पेरणीचे दिवस तोंडावर यायला लागलेत. त्याच्यामुळं आता शेतातले काम एक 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 शेतकरी उरकून घ्यायला लागलेत. तर खूप दिवसानंतर आपण आज ब्लॉग शूट करायला लागलो. ह्याच्या आधी आपण 7-8 दिवस ब्लॉग काही मी टाकला नाही चॅनलवर. त्याचं कारण असं होतं की आता काही 2-4 लोक असतात ज्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकायचं स्टॉप केलं होतं. आता ते 2-4 लोक कोण आहेत काय नाही हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला नक्की सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला थोडे स्किप करू नका. चला तर मग आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे बघा शेत, रात्री ट्रॅक्टरनं नांगरायला चालू होतं, पण मध्येच पाऊस आला, त्याच्यामुळं बंद केलं आणि आता सकाळी सकाळी उठून चालू केलं आहे नांगरायला. हे 2-3 तास हाणलेत आणि जरा नांगराचा नट ढिला झाला आहे, त्याच्यामुळे इकडं बाजूला घेऊन फिट करायला चालू आहे.
दाखवा मित्रांना, काय दाखवतो मित्रांना काय.
वगारी ते मस्त इथं बसलेत आपलं मांडवाखाली. हे इकडं हाणलाय रात्री नांगर, एवढी पट्टी, अजून 3 पट्ट्या राहिल्यात.
आला तुझा दरबार झाला दरबार,
हे आहे आमचा ड्रायव्हर. आता बसविलाय नटबीट.
विमल घ्यायला चालू आहेत. ड्रायव्हरकडून विमल घ्यायले शेतमालक. तर हे पाहू शकता, पाऊस पडल्यामुळं रान खूप गच चाललंय. नांगर आता लागायला का नाही हे मला काही कळत नाही. तर मंडळी, आता सगळीकडं शेतातले कामं चालू आहेत, नांगरट, पाळी, मोगडा वगैरे. कारण आता झालं मे महिन्यातले 10-15 दिवस आणि लगेच जून महिना. जून महिन्यामध्ये 7 जूनला मृग नक्षत्रात पेरणी चालू होते. पाऊस पडायला चालू झाला की त्याच्यामुळं शेतकरी आता आपापली कामं पटपट उरकून घ्यायला लागलेत. तर मी आलो होतो शेतामध्ये आज सकाळी सकाळी. हे आपल्या चुलत्याचं शेत आहे, त्यांचे पण कामं चालू आहेत आता. त्या रानात पलटी वगैरे मारून घ्यायलीत. तर रानामध्ये मंडळी खूप छान असं वातावरण आहे, फ्रेश एकदम. गावामध्ये कसं जरा सकाळी उठलं की किरकिर, इकडे लोक तिकडं, त्याच्यामुळं मला गावात जास्त म्हणजे काय मी जास्त बसत नाही. उठलं की आपलं गाडी घेऊन शेतामध्ये येत असतोय. कुठं काम बिम आलं तरच मग जायचं, नाहीतर मग शेतामध्ये डेली एक चक्कर तर आपली असतेच. तर हे पाहू शकता, कालच्या पावसानं म्हणजे खूप छान असं वातावरण निर्माण केलं आहे, कारण आज ऊन कसलंच नाही आणि थंडगार हवा सुटली. हे काल मोगडा आपलं नांगर हाणला ह्या रानात, म्हणजे पलटी मारली. हे जरा डोंगराळ भागातल्या जमिनी असल्यामुळे दगड वगैरे दिसत असतील तुम्हाला रानामध्ये.
तर मंडळी, 7-8 दिवस जे मी व्हिडिओ बनवले नाहीत त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्हाला मी सुरुवातीला म्हणलं होतं की 4-2 लोक काय म्हणतील, की 4-2 लोकांचा तर मी विचार करत नाही, कोण काय म्हणेल ना किंवा लोकांचं तर आपण समजा मनावर घ्यायचं नसतंय. पण जरा मी थोडं मनावर घेतलंच होतं, त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवूच वाटना गेले. त्याच्यामुळं मी 7-8 दिवस व्हिडिओ बनवले नव्हते. वाटायचं लोकं काय म्हणते काय नाही. आधी आधी काही वाटत नव्हतं ऊसतोडीला असताना, पण त्यानंतर गावामध्ये आल्यानंतर थोडं मनामध्ये विचार यायला लागले की खरंच आपण व्हिडिओ वगैरे बनवायला लागलो, लोकं काय म्हणत असतील काय नाही. ही निगेटिव्ह गोष्ट कुठंतरी माझ्या मनामध्ये म्हणजे एक तयार झाली आणि त्याच्यामुळं मी यूट्यूबवर नाही येण्याचा निर्णयच घेतला होता. पण अजून यूट्यूबचे व्हिडिओ बघितले की त्याच्यावर मनोज डे, पुन्हा मोठमोठे यूट्यूबरचे व्हिडिओ बघितले, अजून मोटिवेशन मनामध्ये निर्माण झालं. त्याच्यानंतर म्हणलं जाऊ द्या, लोकं काय म्हणायचे ते म्हणू द्या, आपण काय भोंगळं तर नाचनाव किंवा काय येड्यावानी तर वागनाव, जे आहे ते आपल्याला जे जेवढं जमतं तेवढा कंटेंट आपण यूट्यूबवर टाकायला हवं. त्याच्यामुळं मी आजपासून ठरवलं आहे की दररोज आपला ब्लॉग येणार आहे, कोणाला आवडू अथवा न आवडू आणि कोणी लोकं काहीही म्हणू, लोकांचा काय आपल्या मनावर परिणाम आता इथून पुढं होणार नाही. हेच तुम्हाला सांगायचं होतं. असे 4-2 लोकं असतातच जे कोणालाच म्हणजे चांगलं म्हणत नाहीत.
नंबर आहे का?
तर हेच सांगायचं होतं. आता 4-2 लोकं असतातच, तर त्यांचं काही जास्त म्हणजे तुम्ही पण मनावर घेऊ नका, मी पण मनावर घेत नाही. तर ह्याच्यामुळंच बाकी काय नव्हतं, मी जे व्हिडिओ बनवत नव्हतो ह्याच्यामुळंच एक माणसाच्या मनामध्ये कसं निगेटिव्हिटी निर्माण होते की बाबा 4 लोकं काय म्हणतेन, पाहुणे रावळे काय म्हणतेन किंवा आपले जवळचे काय म्हणतेन, हे मला असे जरा मनाला विचारामध्ये पाडणारे प्रश्न निर्माण झाले ते माझ्या मनामध्ये. त्याच्यामुळं मी हे 7-8 दिवस झालं म्हणजे व्हिडिओ बनवले नव्हते. पण पुन्हा काही नवीन यूट्यूबरचे व्हिडिओ बघितले, पुन्हा त्यांनी पण सांगितलं लोक असेच म्हणायचे, घरचे तसेच म्हणायचे, गावातले तसेच म्हणायचे. आयला मग पुन्हा अजून मनामध्ये विचार आला की चला मग कुठं आपण थोडंसं काही बनवायला लागलो किंवा भोंगळं नाचायला लागलो. म्हणून मग मी पुन्हा विचार केला आपण आपल्या कामाकडं फोकस करायचा, लोकांकडे लक्ष करायचं नाही. लोक काहीही म्हणू, लोक नेहमी चांगलं काम करणाऱ्याला किंवा चांगलं असो किंवा वाईट, लोकांचं काम असतं टीका करणं. म्हणून मग मी आता त्यांचा विचार सोडून दिला आणि म्हणलं चला आजपासून आपण दररोज व्हिडिओ बनवू. तर हे आहे आमच्या गावाकडलं वातावरण, पाहू शकता.
सगळं असं म्हणजे गवत वाळून ते गेलेलं आहे, फक्त झाडं तेवढी हिरवी दिसायला लागलीत. आणि पाऊस पडल्यामुळं थोडं वातावरण आता थंड झालंय, चांगला वारा सुटलाय. आणि हे इथं आमचा आखाडा आता रानामध्ये नांगरायला चालू आहे. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये इथेच आपण थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.